Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
शाहुवाडीत तहसील कार्यालयातील दलाल एसीबीच्या जाळ्यात. शाहुवाडी, जिल्हा कोल्हापूर तहसील कार्यालयातील प्रलंबित काम करून देण्यासाठी पाच लाख रुपयांची लाच घेताना आरोपी सुरेश जगन्नाथ खोत व एकोणपन्नास, राहणार भैरेवाडी, तालुका शाहुवाडी याला कोल्हापूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. तक्रारदार यांच्या मामेभाऊंनी मौजे सावे येथे जमीन खरेदी केली होती. मात्र फेरफार प्रक्रियेत चुकीचे गट नंबर नोंद झाल्याने त्यांनी सातबारा दुरुस्तीचा अर्ज तहसीलदार कार्यालय, शाहुवाडी येथे दिला होता. या अर्जाच्या पाठपुराव्यासाठी तक्रारदार तहसील कार्यालयात गेले असता सुरेश खोत याने त्यांना तहसीलदारांकडून काम करून देण्यासाठी पाच लाखांची लाच मागितली. तक्रारदारांनी तातडीने कोल्हापूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. पडताळणीत लाच मागणीचे सत्यता पटल्यावर एसीबीने सापळा रचला. पंचसाक्षीदारांच्या उपस्थितीत खोत याने लाच स्वीकारताच त्याला रंगेहात अटक करण्यात आली. या प्रकरणी शाहुवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून ही कारवाई पोलीस उपायुक्त शिरीष सरदेशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जान्हवे खराडे, विजय चौधरी तसेच पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी केली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.